नरेडोकोच्या वतीनं डोंगरे वसतिगृह मैदान या ठिकाणी आयोजित होमेथॉन 2023 प्रॉपर्टी एक्स्पो या प्रदर्शनाच्या चौथ्या दिवशी रविवारी सुट्टीची पर्वणी साधत नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. 4 दिवसात 59,000 नागरिकांनी भेट देत आपल्या घराच्या स्वप्नाला बळ दिलं, तर 311 नागरिकांनी प्रदर्शनात विविध बिल्डर्सच्या माध्यमातून नवीन वर्षाच्या मुहूर्तावर घराचं बुकिंग केलंय. सर्वसामान्यांच्या स्वप्नातील घरकुलाचं स्वप्न साकार करण्यासाठी National Real Estate Development Council नरेडोकोतर्फे 21 December ते 25 डिसेंबरपर्यंत सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत 5 दिवसांचं होमेथॉन प्रदर्शन आयोजित करण्यात आलं. या प्रदर्शनाच्या उद्घाटनाच्या पहिल्या दिवसापासूनच नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट देत विविध गृहप्रकल्पांच्या स्टॉल्सला भेट दिल्या. प्रदर्शनाचं वैशिष्ट्य म्हणजे 15 लाखांपासून ते 12 कोटी रुपयांपर्यंत सर्वसामान्य ते उच्चभ्रू अशा सर्वांना परवडतील अशा दरामध्ये गृहप्रकल्पांचे पर्याय उपलब्ध करून देण्यात आले होते. प्रदर्शनाला आतापर्यंत 59,000 नागरिकांनी भेट दिली. गृहप्रकल्पांची त्यांनी माहिती घेतली. नरेडोकोनं या प्रदर्शनाच्या निमित्तानं घर बुकिंग करणाऱ्या नागरिकांना या कालावधीत चांदीचं नाणं भेट देण्यात येत आहे. ही भेट देणाऱ्या नागरिकांमधून लकी ड्रॉद्वारे भाग्यवंतांना वेगवेगळ्या भेटवस्तूही देण्यात आल्या. नागरिकांकडूनही नरेडोकोच्या या अभिनव योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. नरेडोकोच्या वतीनं आयोजित या प्रदर्शनामध्ये 5 डोममध्ये विविध बांधकाम व्यावसायिकांच्या प्रकल्पांचं सादरीकरण करण्यात आलं. इतकंच नव्हे तर घर घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी गृहकर्जासाठी विविध वित्तीय संस्थांचंही स्टॉल्स या ठिकाणी उपलब्ध करण्यात आले. थेट बँकिंग प्रतिनिधी आणि बांधकाम व्यावसायिकांच्या माध्यमातून गृहकर्ज उपलब्ध करून घेणं सहज शक्य होणार आहे. या माध्यमातून बांधकाम व्यावसायिकांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आल्यानं नरेडोकोच्या आयोजनाचं प्रदर्शनात सहभागी बांधकाम व्यावसायिकांकडून कौतुक करण्यात आलं. प्रदर्शनासाठी मुख्य प्रायोजक म्हणून दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे chairman Deepak Chande, power boy Rungta बिल्डकॉनचे ललित रुंठा हे लाभले असून सहप्रायोजक Bank of Maharashtra, LIC housing, online partner म्हणून housing.comचे सहकार्य लाभलं. होमेथॉन प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, अध्यक्ष अभय तातेड, सचिव सुनील गवांदे, सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन, सचिव सुनील गवांदे यांच्यासह भाविक ठक्कर, प्रशांत पाटील, पुरुषोत्तम देशपांडे, राजेंद्र बागड, अश्विन आव्हाड, अविनाश शिरोडे, शशांक देशपांडे, नितीन सोनवणे, मयूर कपाटे, उदय घुगे, हर्षल धांडे, अभय नेरकर हे प्रयत्नशील होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.